चौऱ्याऐंशी सिद्ध आहेत. किती? चौऱ्याऐंशी सिद्ध आहेत. चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशीला चौऱ्याऐंशी सिद्ध आळंदी गावात आहेत आज. कोणते चौऱ्याऐंशी मोजा एकदा. सनत कुमारनाथ सिद्ध, विरूपाक्षनाथ सिद्ध, मीननाथ सिद्ध, मार्कंडेनाथ सिद्ध, सनकनाथ सिद्ध, सनातननाथ सिद्ध, शृंगेरीनाथ सिद्ध, जालिंदरनाथ सिद्ध, कानिपनाथ सिद्ध, टिंटिनीनाथ सिद्ध, सिद्ध पद्मनाथ सिद्ध, याज्ञवल्क्यनाथ सिद्ध, मंजुनाथ सिद्ध, तारानाथ सिद्ध, शबरनाथ सिद्ध, कालनाथ सिद्ध, सिद्धासननाथ सिद्ध, प्रभुदेवनाथ सिद्ध, नारद देवनाथ सिद्ध, गोर्यानाथ सिद्ध वीस, भेरुनाथ सिद्ध, श्री नागार्जुननाथ सिद्ध, वीरनाथ सिद्ध, धंदुकारनाथ सिद्ध, सारस्वतनाथ सिद्ध, बीरबंकनाथ सिद्ध, सनदन्ननाथ सिद्ध, गेहलयानाथ सिद्ध, घोडा चोलियानाथ सिद्ध, आडबंगनाथ सिद्ध, सुखदेवनाथ सिद्ध, ओघडनाथ सिद्ध, प्रकाशनाथ सिद्ध, माणिकनाथ सिद्ध, जंबूनाथ सिद्ध, खेचरनाथ सिद्ध, सुरतनाथ सिद्ध, हवाईनाथ सिद्ध चाळीस, दयानाथ सिद्ध, धर्मनाथ सिद्ध, कपिलनाथ सिद्ध, चंद्रनाथ सिद्ध, चक्रनाथ सिद्ध, वक्रनाथ सिद्ध, रतननाथ सिद्ध, कोरंटनाथ सिद्ध, कनकाईनाथ सिद्ध, सहज सहजाईनाथ सिद्ध, भुसकाईनाथ सिद्ध, लधाईनाथ सिद्ध, चरपटनाथ सिद्ध, विलेशापनाथ सिद्ध, दर्यानाथ सिद्ध, सिद्ध बुद्धनाथ सिद्ध, आलमनाथ सिद्ध, धीरनाथ सिद्ध, लंकनाथ सिद्ध, भद्रनाथ सिद्ध साठ, गरीबनाथ सिद्ध, बालकनाथ सिद्ध, सुरानंदनाथ सिद्ध, गोरखनाथ सिद्ध, भूरथारीनाथ सिद्ध, कायानाथ सिद्ध, प्रौढनाथ सिद्ध, भूचरनाथ सिद्ध, घैनीनाथ सिद्ध. सत्तर आणि एकाहत्तरवे सिद्ध सांगितल्यानंतर तुम्ही टाळी दिल्याशिवाय राहणार नाही. सत्तरावे सिद्ध आहेत सिद्ध निवृत्तीनाथ आणि एकाहत्तरावे सिद्ध आहेत सिद्ध ज्ञानेश्वरनाथ. साई रोहनाथ सिद्ध, श्रुताईनाथ सिद्ध, भगाईनाथ सिद्ध, मनसाईनाथ सिद्ध, मस्तनाथ सिद्ध, नरमाईनाथ सिद्ध, ब्रह्माईनाथ सिद्ध, काकचंडीनाथ सिद्ध, बालगुंदाईनाथ सिद्ध. ऐंशी एक्क्याऐंशीवे आहेत एकनाथ सिद्ध, ब्याऐंशीवे आहेत गोपालनाथ सिद्ध, त्र्याऐंशीवे आहेत देवनाथ सिद्ध आणि चौऱ्याऐंशीवे आहेत पिपलनाथ सिद्ध. अख्खेची अख्खे सिद्ध आळंदी गावामध्ये. पण ह्या आळंदी गावामध्ये चौऱ्याऐंशी सिद्धाचा नेमका मेळा कुठं?
चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वाण, तो सुख सोहळा.
चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा काय वाणू, तो सुख सोहळा.
चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वाणू, तो सुख सोहळा काय वाणू.
आणि इतकी पवित्र अलंकापुरी आहे. ज्ञानोबा रायाच्या संजीवन समाध्या एकशे आठ वेळेस झालेल्या आहेत. बरोबर आहे का महाराज? एक ज्या ज्या वेळेस ज्ञानोबा रायानं जन्म घेतलेला आहे त्या त्या वेळेस संजीवन समाधी ही आळंदीमध्ये. बरोबर आहे का बाळू महाराज? आ इतकी पवित्र आळंदी आपली ही, इतकी पवित्र, हा वारकरी पंतच एवढा पवित्र आहे महाराज. ज्ञानोबा राया रायाचे आई वडील विठ्ठल पंत कुलकर्णी आणि माता रुक्मिणी माता ह्या ह्या सिद्धेश्वराच्या भक्त होत्या महाराज. आता व्रतांक तुम्हाला जास्त सांगत नाही. संन्यास घेतला, पुन्हा त्यांनी संसाराला लागले, हे सगळ्याला माहिती पहिलं. फक्त एक लक्षात घ्या, निवृत्तीनाथाचा जन्म झाला आणि ज्ञानोबा राय जन्माला यायच्या अगोदर महादेव पार्वती आकाशमार्गे चालले होते आणि अलंकापुरीवर उतरले सकाळी सकाळी. आणि महादेव लोळू लागले महाराज इंद्रायणीच्या कडीला. पार्वती म्हणली, ह्यांना काय येडगीड लागला असेल का? सकाळी सकाळी चांगली आंग आंघोळ केलेली दादा महाराज, आणि आता फुफुट्यामध्ये लोळायलेत. तिथली माती घ्यायची बाळू महाराज त्यांनी आणि मस्तकी लावायची, माती घ्यायची मस्तकी लावायची. पार्वती म्हणाली, अहो अख्ख्या तुम्ही मातीनं माकलात देवा, नेमकं ह्या मातीमध्ये आहेच काय? देव म्हणाले, अगं पार्वती, तर ज्ञानाचा जन्म होणार आहे. काय होणार आहे? ज्ञानाचा. काय भाग्य असेल ज्ञानोबारायाचं. जन्माला यायच्या अगोदर त्यांनी देवानं आपली माती लावा कपाळाला. देवानं देवानं सात पिढ्यापासून आम्ही वारकरी, किती सगळेच असते सात पिढ्यापासून. देव दृष्टांतातलं सोडा, सपनात नाही आहे का? त्याचं कारण एक आहे, अंतरंगामधूनच नाही ना. आपल्या गावामध्ये सप्ताह चालू आहे आणि हे घरी झोपलेला, कोणत्या निवेदनात नाही, पट्टी द्यायला नाही, जीव वाढायला नाही. आणि इथं आळंदीमध्ये बारीला लागला, गोपाला घ्या प्याला देवकी नंदन गोपाल, असं मारा वाटतं. मग तिथं इकडचे तिकडचे भवतालचे काय सप्त्यामध्ये नसतेत का? मग त्याच गावातला एक म्हणला, शेजारच्या गावातला आला, म्हणला, का हो रामभाऊ, तुम्ही तुमच्या गावातल्या सप्त्याला दिसले ना, मी आठ दिवस होतो तिथं. ते म्हणला, तुम्हाला बाप आहेस का?
मा बाप आहेस का तू? लागला ना वारकऱ्याला दचडे दुचडे द्यायला. करे महाराज, वारकऱ्याला लोक लय त्रास दिले सध्या. वारकरी का शांत आहे माहिती का तुम्हाला? त्या वारकऱ्याला माहिती एक दिवस सगळ्याचा अंत आहे, म्हणून वारकरी शांत आहे. ताकद कुणापाशी बी दाखवायची गोष्टच नाही महाराज. हा, ताकद कुठं दाखवायची नाही. ताकद दाखवा ना देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी, तिथं ताकद वापरा. अरे देशासाठी लढला आणि पस्तीस वर्षातच शहीद झाला, ताकद तिथं वापरायची. पिऊन पडण्यात कशाची ताकद आली? ताकद दाखवायची. ताकद कुठं दाखवतात? एक जणांना मचवांना आपल्या इकडे या जणांना चलत चलत कुत्र्याला लाथ हाणली. कशाला? कुत्र्याला. आता कुत्रं काय साधं होतं का? कुत्रं होतं पिसाळलेलं. असे लचके तोडले म्हणतात त्याच्या दुकानाचे. लोकांना उचलला आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केला. महाराज ज्ञानबा महाराज एकवीस इंजेक्शन त्याच्या बिंबी भोवताली दिले. किती? पालता झोपला, पंधरा दिवस ऍडमिट होता आणि दोन महिन्यानंतर ते वापस आला. दोन महिन्यानंतर त्याच्या दुकानाच्या खपल्या गळाल्या, पुन्हा तो गलीमध्ये आला. आता गलीमध्ये येऊन नुसतं कुत्र्याचं पिलू जरी वाम केलं ना, चौथ्या गलीनं पळत जातोय. ताकद ही कुठंही दाखवायची. आणि समद्या लोकांना ताकद कुणापाशी दाखविली महाराज? वारकऱ्यापाशी, ज्ञानोबारायापाशी. किती लोकांना त्रास दिला. अहो साधी भिक्षा सुद्धा माझ्या ज्ञानोबारायाला कुणी दिली नाही हो, भिक्षा सुद्धा दिली नाही. माती टाकली त्यांच्या झुळीमध्ये, पण ती ही जगाची आई आहे. जगाला आधार दिलाय माझ्या माऊलीनं. आईचं अंतकरण साधं नाही, अंतकरण बापाचं नाही लागत, माईचं लागतं महाराज. ज्ञानोबा रायाला जेवढ्या जेवढ्या लोकांना त्रास दिला तेवढ्या तेवढ्या लोकांचा सध्या उद्धार केला बरं काका. लेकरू जरी अनवळ अपितर असलं तरी ती आई आहे. ज्ञानोबा रायानं सगळ्यात जास्त जशी आई लेकराचा सांभाळ करते महाराज, त्याचप्रमाणे ह्या जगाचा सांभाळ माझ्या माऊलीनं केलाय, माझ्या माऊलीनं केलाय, त्यांना आधार दिलाय. अरे देवाकडं स्वतःसाठी कधीच काही मागितलं नाही, जेवढं मागितलंय ना तेवढं फक्त ह्या फक्त आणि फक्त ह्या प्राणी मात्र्यासाठी मागितलेलं आहे त्यांनी. फक्त बाळू महाराज स्वतःसाठी काय मागितलं नाही, फक्त कुणासाठी मागितलंय? सर्वांसाठी मागितलंय महाराज. आणि नाथ महाराज एवढं गोड त्या आईचं कौतुक करून सांगायलेत तरी नालायक लोक म्हणतेत महाराज आणि ह्याचा पुरावा काय? अरे ह्यांचा पुरावा माणसं सोडा, पण वेद शास्त्र सुद्धा देते.
वेद शास्त्र देती ग्वाही, वेद शास्त्र देती ग्वाही, वेद शास्त्र देती ग्वाही, वेद शास्त्र देती ग्वाही.
हो वेद शास्त्र देती ग्वाही, वेद शास्त्र देती ग्वाही, वेद शास्त्र देती ग्वाही, वेद शास्त्र देती ग्वाही.
म्हणती ज्ञाना बाई आई,
म्हणती ज्ञानाबाई आई,
म्हणती ज्ञाना बाई
म्हणती ज्ञाना ज्ञाना बाई आई.
शिव पीठ हे जुनाट, शिव पीठ हे जुनाट, शिव पीठ हे जुनाट, शिव पीठ हे जुनाट.
शिव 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 पीठ हे जुनाट, शिव पीठ हे जुनाट, शिव पीठ हे जुनाट,
शिव
शिव पीठ हे जुनाट.
टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी. अहो ज्ञानाचा गर्व, ज्ञानाचा चार भाषा आणि दोन भाषा येणार ना, काय करावा? इथं एम I D C मध्ये काम करते पिलोबा, अ विनोद क्षीरसागर कुठं करतेत? एम I D C मध्ये काम करते. गदळ अंग झालेलं असतं आयलनं, पण गावाकडे येताना गॉगल घालून आणि सूटबुटातच येतोय. सगळ्या संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्लिश एवढ्याच भाषा येत असते त्याला, पण अशी शायनिंग मारतय महाराज ते. You are to find the class in the shutting in the spot. अरे चारच येत्या. माझ्या ज्ञानेश्वर महाराजांना छप्पन भाषा. किती? ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख आहे छप्पन भाषा. कोणत्या छप्पन एकदा मोजा तुम्ही. अंग भाषा, वंग भाषा, कलिंग भाषा, काबोज भाषा, काश्मीर भाषा, सौबीर भाषा, सौराष्ट्र भाषा, मागध भाषा, मालव भाषा, माय बोली मराठी भाषा, दहा झाल्या. नेपाळ भाषा, केरळ भाषा, चौळ भाषा, पांचाळ भाषा, गौंड भाषा, मल्हाळ भाषा, सिंह भाषा, वड्डे भाषा, द्रविड भाषा, कर्नाटक भाषा, मार मरहड भाषा, पानाड भाषा, पांडित्य भाषा, पुलिंद भाषा, आंध्र भाषा, कन्नौज भाषा, यावन भाषा, जलाद्द भाषा, शैलभ भाषा, सिंधू भाषा, तीस झाल्या. अवंती भाषा, कन्नड भाषा, हुन्न भाषा, धाशार्ण भाषा, भोजकोट भाषा, गांधार भाषा, विदर्भ भाषा, बाल्लिक भाषा, गज्जर भाषा, नवनाथाची बर्बर भाषा, चाळीस झाल्या का? कैकय भाषा, कोशल भाषा, कुंतल भाषा, सुरसेन भाषा, टंकन भाषा, कोकण भाषा, मत्स्य भाषा, मद्र भाषा, रौदव भाषा, पाराशर्य भाषा. दम घ्याव द्या इथं मला.
एक्कावन्नवे आहे गुजर भाषा, बावन्नवे आहे खरज भाषा, त्रेपन्नावे आहे भूवक्र भाषा, चोपन्नावे आहे झल्लक भाषा, पंचावन्नावे आहे प्राग्ञ ज्योतिष भाषा आणि छप्पन्नावे आहे कराहट भाषा. एवढ्या भाषेचा गौरव माझ्या ज्ञानेश्वर महाराजांना केलाय. कुणी?
छप्पन्न भाषेचा केला से गौरव, छप्पन्न भाषेचा केला से गौरव. भवार्णवी नाव उभारिली उभारिली, भवार्णवी नाव उभारिली.
भाषेचा केला गौरव, छप्पन भाषेचा केला गौरव.
गौरव
भवन विनाम
उभारी.
भवन विनाम.
किती भाषा झाल्या?
पंचावन्न झाले.
हा, मी एक मुद्दा म्हणून सोडली होती, मुद्दा मी एक सोडली होती, तुमचं लक्षच नसतंय.
मुद्दाम सोडली ती.
असा तर घोटाळा होतोय. मग कीर्तनकाराला तुम्ही बराबर आहे का चुक आहे हे जाग्यावर दुमतीला पाहिजे, तवा हे तालाच चलतेत महाराज. हा, आणि हे गर्व मग दोन भाषा येणाऱ्यांना काय करावा? जेवढ्या जेवढ्या माणसाला गर्व आला, जेवढ्या जेवढ्या पंडिताला गर्व आला, जेवढ्या जेवढ्या साधकाला गर्व आला, तेवढ्या तेवढ्याचा गर्व माझ्या ज्ञानोबारायानं खाली केला. त्याचं कारण काय होतं? गर्वाचं घर खाली आणि माझे लेकरं खाली नाही गेले पाहिजे, वर गेले पाहिजे. म्हणून माझ्या ज्ञानोबारायानं ते गर्व हरण ह्याच्यासाठी केला की लेकरांना नीट वाटानं चालावा, काट्या कुपाटीनं नाही महाराज. त्यांचा अंतरंग असा होता. आणि महाराज आता काल अभंग झालाय त्यांचा, भिंत चलवली, रेडा बोलविला. मी काय ह्याच्यामध्ये तुमचा वेळ घेत नाही महाराज, पण समद्यात महत्वाचं पंडिताला गर्व आलता कशाचा? आमच्यासारखे वेद ह्या जगात दुसरं कोणी बोलू शकत नाही. ज्ञानोबारायानं सांगितलं ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा हा निदान सर्वाघटी पूर्ण, आत्मा सगळ्यामध्ये एक आहे. फक्त ज्ञानोबारायानं रेड्याच्या मुंडक्यावर हात ठेवला तर रेड्यानं वेद बोलवला. शरण आले कोण? पंडित. ज्ञानाचा गर्व झालता त्यांना. पंडितानं शरणांगती पत्कारली, शरण आले. चौदाशे वर्ष तपश्चर्या केली होती त्या चांगदेवानं, आणि त्या तपश्चर्या त्या तपश्चर्याच्या योग शक्तीमुळं त्यांच्यात एवढं सामर्थ्य होतं महाराज. जगातल्या कोणत्याही प्राणी मात्र्याकडे जर चांगदेवानं पाहिलं गुरुमाय, तर तो जीव त्यांचा दास होत होता.
त्यांच्या अधीन राहायचा. अरे माझ्या एवढा योगी संत ह्या जगात दुसरा कोणी नाही. आणि माझ्या ज्ञानोबारायाची ख्याती ह्या जगात वाढत होती, वाढत होती जगामध्ये. आणि सांगितलं, एक पत्र लिहिलं ज्ञानोबारायाने, एक पत्र लिहिलं कुणाला? चांगदेवाला. अय बाळू महाराज, पत्र वाचता आलं का चांगदेवाला? नाही आलं. त्यावेळेस म्हणले, अरे कोण हे ज्ञानोबा, माझ्यापेक्षा योगी संत आहे? हा? राग आलता मना महाराज त्यांना मनातून. वाघावर बसले, हातामध्ये चाबूक आहे सापाचा, आणि निघाले आळंदीला. आळंदीमध्ये आले. कुठं गेला तो ज्ञाना? लेखणी तर लय चलती त्याची, स्वतःला का ब्रह्मदेव समजतो का? हा, कुठं लपलाय आता? काही साधकानं ज्ञानोबारायाजवळ गेले आणि सांगितलं, चांगदेव आलेत, तुमच्या भेटी करता आलेत, वाघावर बसून आलेत, हातात सापाचा चाबूक आहे. पाच वर्षाची मुक्ताई म्हणते, ज्ञानदादा, चांगदेव हे योग पुरुष आहेत आणि ह्या जगातले प्राणी त्यांच्या अधीन आहेत. त्यांच्या तपश्चर्यामुळे एवढं त्यांच्यात सामर्थ्य आलेलं आहे, ज्या प्राण्याकडे पाहतील तो त्यांचा दास होतो. ज्ञानोबा माऊली म्हणले, असं का दादा, असं का मुक्ताई, एवढी शक्ती का त्यांच्यात? मग का नाही आपण ह्या भिंत मातेलाच विनंती करू? माझ्या ज्ञानोबा रायानं त्या भिंतीवर निसता हात फिरवला आणि सांगितलं, माते चांगदेव आलेत, घेऊन चला. अरे जसं विमानानं उड्डाण मारावा तशी भिंतीनं उड्डाण मारली, आणि जसं विमान उतरावा त्या पद्धतीनं ज्ञानोबारायानं भिंत उतरली आणि चांगदेवापाशी जाऊन थांबली. चांगदेवाचा चाबूक जे होता का हातातला, हातातला खाली पडला, वागावून खाली उतरले, दंडवट घेतला आणि शरणांगती पत्करली. महाराज काय पाच वर्षाची मुक्ताई त्या चांगदेवानं गुरु केले. बाळू महाराज बरोबर आहे का? चुकलं हुकलं सांगा दादा महाराज.
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चांग देव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
पाच वर्षाची मुक्ताई गुरु केली कुणी? चांग देवानं. ह्या चारी भावंडाची कीर्ती तिन्ही लोकात होती महाराज.
ध्वज तीही लोकावरी, उभारीला ध्वज तीही लोकावरी,
उभारीला ध्वज ती लोकावरी, उभारीला ध्वज ती लोकावरी,
उभारीला ध्वज ते लोकावरी, उभारीला ध्वज ते लोकावरी.
उभारीला ध्वज ती लोकावरी, उभारीला ध्वज ती लोकावरी.
ऐसी चराचरी कीर्ती ज्याची, ऐसी चराचरी कीर्ती ज्याची, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
ऐसी चराचरी कीर्ती ऐसी चराचरी कीर्ती ते ऐसी चराचरी कीर्ती ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
अरे ह्या ज्ञानोबा रायाच्या जर आपण पाया पडलो तर नाथ महाराज स्वतः काय म्हणतात? ज्याच्या पायाला हात लावल्यानं, ज्याच्या आशीर्वादानं जगातलं सगळं सुख आपल्या पदरामध्ये पडतंय. कुणा?